नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जिल्हा परिषद पदभरतीबाबत. तर मित्रांनो, या पदभरतीची जी परीक्षा आहे ही काही पदांची घेण्यात आली होती. एकूणच जी 12 पदे आहेत या 12 पदांची परीक्षा घेण्यात आली होती आणि याची गुणवत्ता यादीसुद्धा आलेली आहे. त्याप्रमाणे तात्पुरती निवड यादी, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टसुद्धा लागलेली आहे. त्यानंतर ज्या उमेदवार पास झालेले आहेत त्यांची कागदपत्र पडताळणीसाठीची सुद्धा यादी, निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानंतर जी अंतिम निवड यादी आहे ती या ठिकाणी थांबवून ठेवण्यात आलेली आहे. यावरून मित्रांनो आपण समजू शकता की आपली परीक्षा होईल जी राहिलेली पदे आहेत ती. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, जी राहिलेली पदे आहेत ती एकूणच मित्रांनो 26 डिसेंबर रोजी औषध निर्माण अधिकारी फार्मसी ऑफिसर या पदाची एक्झाम झाली होती. त्यानंतर मित्रांनो कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, त्याचबरोबर 40% आरोग्यसेवक हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, सुपरवायझर, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका ही जी 5 पदे आहेत ही 5 पदांची परीक्षा राहिलेली आहे. तर मित्रांनो, या 5 पदांची परीक्षा जी आहे ती एप्रिलच्या महिन्यात 3 एप्रिल ते 19 एप्रिलपर्यंत होऊ शकते. कारण याचं एकच आहे ते म्हणजे या ठिकाणी पहा, MIDCची जी परीक्षा आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांची जी परीक्षा आहे ती या ठिकाणी 30 मार्चपासून 3 एप्रिलपर्यंत होणार आहे. याचे वेळापत्रकसुद्धा आलेलं आहे. आणि मित्रांनो, 3 एप्रिल ते 19 एप्रिलपर्यंत जो कालावधी आहे याच्यामध्ये ZPची परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. तर मित्रांनो, 19 एप्रिलनंतर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र लोकसभेची निवडणूक चालू होणार आहे. तर मित्रांनो, पहिला टप्पा 19 एप्रिलपासून चालू होईल आणि पाचवा टप्पा जो आहे तो 20 मेपर्यंत आहे. म्हणजेच आपल्याकडे राहिलेले दिवस आहेत ते 19 एप्रिलपर्यंत. म्हणजेच मित्रांनो, 3 एप्रिल ते 19 एप्रिलपर्यंत ZPची परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, अंतिम निवड यादीसुद्धा थांबवून ठेवण्यात आलेली आहे. का पेसा भरतीबाबत जी याचिका दाखल आहे त्या याचिकेचा अंतिम निकाल झालेला नाही. त्यामुळं आरोग्यसेवक, ग्रामसेवक, महिला आरोग्य परिचारिका तसेच मुख्य सेविका या पदांची जी परीक्षा आहे ती थांबवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लवकरच परीक्षाची होण्याचे चान्सेस आहेत, कारण की MIDCची परीक्षेचं वेळापत्रक आलेलं आहे, म्हणजे 3 एप्रिलनंतर ZPचं सुद्धा येऊ शकतं. तर मित्रांनो, आपण आपला अभ्यास चालूच ठेवा, कारण परीक्षा लवकरच होऊ शकते. आणि जर मित्रांनो आपली 19 एप्रिलपर्यंत परीक्षा झाली नाही तर 20 मेच्या नंतर म्हणजे जून महिन्यामध्ये आपली परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती आणि आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Job Alerts या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.